Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
राहुरी विधानसभा मतदारसंघात विजय संपादन केल्यानंतर आता भाजपाने राहुरी नगरपालिकेसाठी व्यूहरचना सुरू केल्याचं सूत्रांकडून समजलंय. तर आमदारकी गेली, आता पालिका हातातून नको जायला म्हणून तनपुरे गटानं मोर्चे बांधणी सुरू केली आहे. राहुरी शहरात नगरपालिकेचे 10 प्रभाग आहेत. आतापर्यंत पालिकेवर तनपुरे गटाची सत्ता होती. गेल्यावेळी तनपुरेचे 14 तर विरोधी भाजपाचे 6 नगरसेवक निवडून आले होते. सन 2021 पासून पालिकेवर प्रशासक आहे. दरम्यान येणाऱ्या निवडणुकीत भाजपाकडून नगराध्यक्ष पदासाठी ज्येष्ठ नेते दादा पाटील सोनवणे, भैयासाहेब शेळके, राजेंद्र उंडे, अजित डावखर, विक्रम भुजाडी, RR Tanpure यांची नावं चर्चेत आहे. तर तनपुरे गटाकडून येथे हर्ष तनपुरे, सोनाली तनपुरे, प्रकाश भुजाडी, भारत भुजाडी, नंदकुमार तनपुरे आदींच्या नावांची चर्चा असल्याचं समजलंय. याशिवाय विखे व कर्डिले यांच्याशी फारकत घेऊन काँग्रेसमध्ये प्रवेश केलेले रावसाहेब चाचा तनपुरे किंवा त्यांचे सुपुत्र प्रतीक तनपुरे हे देखील नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीसाठी दावेदार समजले जातात. दरम्यान राज्यात महायुतीचं सरकार आलंय, त्यामुळे महाविकास आघाडीने तयार केलेले प्रभाग आणि आरक्षणाबाबत पुन्हा विचार होऊ शकतो. त्यामुळे प्रभागातील आणि नगराध्यक्षपदाच्या आरक्षणाचं चित्र स्पष्ट झाल्यानंतरच खऱ्या अर्थानं इच्छुकांची नावं समोर येणार आहेत. तूर्त तरी अंदाज बांधून अनेक इच्छुकांनी आपल्या सोयीच्या प्रभागासह नगराध्यक्ष पदासाठी चाचपणी सुरू केल्याचं चित्र आहे. या निवडणुकीत स्थानिक गटार योजना, पाणी योजना यासह खासगी जागांवर टाकले जाणारे आरक्षण हे प्रचारातील मुख्य मुद्दे असतील याचे आत्तापासूनच संकेत मिळत आहेत.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.